पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा कळंबोली येथे झालेल्या कार्यक्रमात अनेक महिलांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्ष प्रवेश केला यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे महिला जिल्हाप्रमुख कुंदा गोळे महिला कळंबोली शहरप्रमुख ज्योती पाटील कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक प्रमुख पनवेल प्रशांत कदम सी पी प्रजापती यांच्यासह अनेक महिला कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांनी बोलताना सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची घौडदौड सगळीकडे सुरू आहे अनेक ठिकाणी शिवसेनेत पक्षप्रवेश होत असल्याचे श्रेय एकनाथ शिंदे यांना जात असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी पक्षप्रवेश केलेल्या या महिलांचे शिवसेनेत स्वागत करण्यात आले या ठिकाणी शिवसेना जिल्हा प्रमुख रामदाजी शेवाळ साहेब तसेच महिला जिल्हा प्रमुख कुंदा गोळे मॅडम शिवसेना कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक साहेब आणि महिला कळंबोली शहर प्रमुख ज्योतिताई पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून या ठिकाणी असिंग महिला महिला जिल्हा प्रमुख कुंदा गोळे यांच्या माध्यमातून महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी आपल्या एकूणच शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी पक्षात अनेक महिला येत आहेत काय भावना जय महाराष्ट्र आपण पाहत असाल की महाराष्ट्र राज्याचे मुख्य माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी साहेब यांनी यांच्या कालखंडामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी जे कार्यक्रम केले आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा सरकार या राज्यामध्ये काम करत आहे परंतु अनाथांचा नाथ एकनाथ हे एकना एकना आपण सर्वांनी ऐकलंय पण ते फक्त बोलण्यापुरतं नसून या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी सिद्ध करून दाखवलंय आणि लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कोणी आणली असेल तर माननीय शिंदे सर यांनी आणले आणि ह्या साहेबांच्या स्वभावावरती जनसामान्यातला ने नेता म्हणून त्यांची ओळख आहे अशा नेत्यांच्या प्रभावी कामामुळे या कळंबोली शहरामध्ये नव्हे पनवेलमध्ये नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये महिलांचे असंख्य प्रवेश होत आहेत आज पाहत असेल की आज आमच्या जिल्हा प्रमुख कुंदराई गोळे असतील त्या शहराचे सरप्रमुख ज्योतिबाई पाटील असतील यांच्या माध्यमातून आज हा महिलांचा भव्य प्रवेश आज या ठिकाणी होत आहे असे प्रवेश हे आमच्या कळंब नगरीमध्ये असंख्य होतात आज एक मोठ्या प्रमाणामध्ये आज पक्षप्रवेश होत आहे आणि याच सर्व श्रेय माननीय एकनाथजी साहेब यांना जात आहे एकूण जर आपण पहिलं तर आज महिलांना त्यांच्या उद्योगाला पाठव देण्याचं काम या ठिकाणी महिलांना कसं होतंय ह्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं लाडका भाऊ म्हणजे आमचे नेते प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी भाषणामध्ये माझ्या लाडका भाऊ लाडकी बहीण एकही हो, शब्द असा त्यांच्यातनं कोण मुखातन येत नाही असं कधीच होत नाही काळकरी वारकरी शेतकरी लाडके भाऊ लाडक्या बहिण्या ह्या सर्व त्यांच्या मुखातन ह्या नामच हे सर्व महाराष्ट्राभर आपण पाहतोय त्या अनुषंगाने सर्वसामान्य महिला बरे तिला चौथी पास असेल पाचवी पास असेल यायला वाचायला असेल परंतु त्यांना फक्त एकनाथ शिंदे साहेब म्हणून त्यांची ओळख आणि त्यांना आवडत महिलांसाठी असंख्य का असंख्य योजना या महाराष्ट्रामध्ये भानानी एकनाथ शिंदे साहेब अजितदादा असतील आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून असंख्य योजना महिलांसाठी ह्या महाराष्ट्र सरकारने केल्यात मग आपला पण गरोदर महिलांसाठी काही योजना आहेत ज्येष्ठ महिलांसाठी काय योजना आहेत ज्या महिला विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी काय योजना आहेत असे असंख्य म्हणजे सांगायची फार मोठी आहे आम्ही ज्या महिला आमच्यामध्ये प्रवेश करतात त्या महिलाला आम्ही तेच ट्रेनिंग देतोय की आपण इतर महिलांसाठी ज्या शासनाच्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीम त्या महिला बैठण समजून सांगावं आणि त्याचा सरकारचा लाभ लाभार्थी म्हणून यांनी सगळा लाभ घ्यावा अशी आमची भूमिका या नगरीमध्ये चालले म्हणून महिलांचा प्रमाण प्रवेश या शिवसेनेमध्ये होत आहेत

की अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि ज्यांच्यावरती अन्याय होतोय तो कोणी हे त्या अडचणीला मात करण्यासाठी खऱ्या अर्थानं शिवसेना जन्म झाला परंतु लोकशाहीच्या जीवनामध्ये लोकशाहीच्या युगामध्ये शासनाची काही धोरणं असतात जर सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं ह्या शिवसेनेचा उदय झाला आणि त्याची नोंद आता मला वाटते आपण सात समुद्र कपोलीकडे शिवसेना जाऊन पोहोचली आणि त्यांचा खऱ्या अर्थाने वारसा माननीय शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये दोपसला आणि तेच कळ पकडून सर्वसामान्य प्रश्न सोडायचं काम माननीय एकनाथ जी करतायत म्हणूनच आज सर्व महिला वर्ग असेल नवयुवक असतील युवती असतील ज्येष्ठ असतील पारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करतात आणि त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतायत आमचे नेते यांनी सांगितले आम्हाला की आपली केंद्रामध्ये युती आहे राज्यामध्ये युती आहे आणि त्या अनुषंगाने आता येणाऱ्या खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते प्रत्येक पार्टीचे जास्त असतील त्या ठिकाणी हे मुख्य नेते निर्णय घेतील तो आज सामोरं जाताना सर्व ठिकाणी आपण महायुती म्हणून सामोरं जायचंय असे आदेश आम्हाला माननीय एकनाथ शिंदे दिलेत आणि त्याचे इम्प्लिमेंट येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या ज्या वेळेला त्याच्या वाटाघाटी होतील जशी निवडणूक पुढे येईल त्यावेळे अनेक अनेक वाटाघाटी होऊन त्या महायुतीच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रामध्ये सरकार येतील अशी अपेक्षा आमच्याकडून आहे आणि सर्वच राजकीय नेत्याकडून तिने म्हणजे अजितदादांचे तेच कोण आहे देवेंद्र फडणवीस साहेब हे ते सांगतात एकनाथ शिंदे साहेब हे ते सांगतात या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा परिवर्तनाची लाट आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पाहायला मिळेल